नमस्कार, आपण पाहत आहात INDIAN NEWS चोवीस. अटकळीत जुमडा परिसरातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीची व पिकांची हानी. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पाटील. दिनांक तेवीस आणि चोवीस जून रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतातील नुकसानीची पाहणी करीत असता तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अमोल शिंदे सोबत शेतकरी बाबुराव शंकर पडघान, गोपाल अशोक शिंदे, शिवाजी रामचंद्र शिंदे, प्रमोद रामेश्वर शिंदे, पंढरी नामदेव शिंदे, पंढरी शंकर पडघान, संजय पडघान, नितीन पडघान, गजानन प्रल्हाद शिंदे, संतोष आश्रुजी शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष डी एल शिंदे आणि तसेच गावचे पोलीस पाटील भानुदास पडघान हे सुद्धा प्रत्यक्ष पाहणीसाठी शेतावर तलाठी वानखडे सहाय्यक यांच्यासोबत सहाय्यक कृषी अधिकारी देशमुख, मदन शिंदे, शालिक शिंदे, वानखडे इत्यादी शेतकऱ्यांसोबत गट नंबर चौसष्ट दोनशे अठ्ठेचाळीस त्याचप्रमाणे पैनगंगा नदी काठावरील अटकळी जुमडा शेतशिवाराची पुरांच्या पाण्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. याबाबत महसूल प्रशासनाने व कृषी विभागाने दखल घेऊन आर्थिक मदत करावी अशी याचना पैनगंगा काठावरील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. पाहत रहा INDIAN NEWS चोवीस. आमच्या INDIAN NEWS चोवीस साठी रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पाटील.